यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, आई वडिलांना सांगा सुखी आहे सासरी. नमस्कार, मी शुभांगी. आज एक ना नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे, ते म्हणजे माझ्या आईच्या आवडीची भाजी वाफेवरचं पनीर. तुम्ही पण एक वेळ नक्की ट्राय करून बघा, मस्त होते, भन्नाट लागते. तर ह्या भाजीसाठी मी थोडंसं पॅनमध्ये तेल घातलं, तेलामध्ये थोडंसं मोहरी आणि जिरं घालून घेतलं आणि अखंड 2 मिरच्या, ह्या मी कट वगैरे काही केलेल्या नाहीत, असंच घालून घेतला. थोडासा कढीपत्ता आणि बारीक चिरलेले मोठ्या साईजचे 2 कांदे. कांदा थोडासा लाल होईपर्यंत परतवून घेतला आणि आता घालायचे आहेत आपल्याला टॅमॅटो. हा एकदम बारीक चिरलेले 2 मीडियम साईजचे टॅमॅटो घेतले होते, तर ते पण मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि आता आपले बेसिक मसाले, ते म्हणजे चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट. इथं तुम्ही ना कलरसाठी दुसरं पण कोणतीही लाल तिखट फक्त असतं ना, बुक्की असते ती पण वापरू शकता. पण मी इथं ना माझी घरची चटणी होती ती घातली, थोडीशी कसुरी मेथी घातली आणि छान असं मसाले पहिला तेलामध्ये भाजून घेतले आणि घातली भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरलेली, एक वाटीभर बटाटा आणि एक प्लेट भरून पूर्ण म्हणजे 300 ग्रॅम पनीर घेतलं होतं. पनीर मी हातानं कुस्करलं असं, कारण की मी कट असं करून पीस पीस नाही बनवलेले, हातानं कुस्करून पनीर असं घेतलंय. तर ही भाजी ना एकदम टेस्टी होते, खरंच सांगते तुम्हाला.